शुभ सकाळ सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्या. तर चला मित्रांनो, जरा गोरक्षनाथांचं दर्शन घेऊन येतो मंदिरामध्ये, कारण की आता थोडा नाश्ता आहे रात्रीचा राहिलेला, तो करून घेतो आणि जातो. मग मागेच किल्ला आहे जवळ, हार्डली 15 ते 20 मिनटं लागतील चढायला, तोपर्यंत दर्शन घेऊन घेतो. सो मित्रांनो, हा बघा, हा किल्ला आहे, मस्तच आहे, तटबंदी वगैरे अजून मजबूत आहे, पण काय एवढी भीती नाही. पण काल गावाले एवढं घाबरवलं ना, वाघ वगैरे सर्व, पण काय असं काही वाटत तर नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, आज दुसऱ्या दिवशीचा पहिला ट्रेक, त्याचा पण किल्ले काळणा.
किल्ले कालना.
छोटासाच ट्रेक आहे, एवढा काही मोठा नाही. लवकर करू आज. अजून जेमतेम 3 ते 4 गड किल्ले करायचे आहेत, जेवढा टायमिंगनुसार जमेल तेवढा, छोटे छोटे. चला, हा तर एकदम मस्त वाटतोय. तुम्हाला ड्रोन शॉट दाखवतोच कसं आहे ते. गाळणा किल्ला. हा बघा मित्रांनो, पहिला दरवाजा आलाय आणि आम्ही ट्रेक 8:30 वाजता चालू केलाय आज पहिला ट्रेक. बघूया बाकीचे किल्ले किती वाजेपर्यंत होत आहेत.
का हो भैया, कैसन बा? ही भिंत नंतर बांधायचं असतं. तोच रस्ता होता.
अरे नाही नाही, एवढं घातलं ना कुठं.
नाही नाही, पायऱ्या तिकडे कोरले.
तो रस्ता आहे ही नंतर.
ही नंतरची भिंत बांधकाम नंतरच आहे.
पण असं कसं उलटं जाईल?
कसा उलटा, बरोबर तोच रस्ता आहे.
पण बुरुज तर इकडं आहे.
हे बघ, हे बघ, या पायऱ्या. हे बघ, असं असं होता, असं होता. हे बघ, या पायऱ्या बघ.
वाव, हा इकडे जालना गाव. वा, तो तिकडे समोर चोर दरवाजा. हो वा, मग काय बघ ना, इकडे पहारेकऱ्यांचा पडला असता तो.
परत साबुदाणे इथलं. That is called Devdi.
पहारेकऱ्यांची देवडी.
हो.
किल्ला भरतो तिथं म्हणून शांत होतो ना.
या किल्ल्याला कोणी जास्त हात लावला नाही वाटतं तोडफोड करण्यासाठी, म्हणून तर मजबूत आहे, लोहगड सारखा.
तुम्ही असं जाऊन इकडे येऊन.
चल. इकडे चौथा दरवाजा आलाय. हे बघा ना, हा जुना नाही काम, आताचाच वाटतोय.
तो खाण्याचं लक्ष आहे तर पुरातत्व खात्याचं लक्ष आहे म्हणावा किल्ल्यावर. वागला वागला.
चला, सज्जामध्ये घुसूया.
तुम्हाला इथल्या दोन
वा, हो रे.
वाटलं.
तो तिथे एक दरवाजा, सेकंड दरवाजा, तिसरा दरवाजा आणि एक तो चौथा तिकडे.
वटवाघूळ त्रास आहेत. हाय, मजबूत आहे. सर्व लेणेच आहे ते.
लेण्या नाही, ते पाण्याची टाकी आहेत.
हे बघ, इकडं पण आहे. इथं ह्या मंदिर आहे वाटतं.
काय रे?
इकडं मंदिर आहे. समोरनं चोर दरवाजा दिसलेला.
थांब, तेच बघायला इकडं आलो.
हा बघ, इकडून खालना आहे तो. चला या रे. पाण्याची टाकी आहे इकडे.
माझी बाहेर
हो, थांब.
याने शिवा घालतो मी, नाव टाकलं.
इकडे असं बंदिस्त असेल का?
हो.
काय टेन्शन नव्हतं इथं टेंट मांडायला.
अख्खा फ्लॅट आहे समीर, इतकं आहे, इतकं हे होती.
उगाचच वाघ येतात आणि काय. तुम्ही कधी आलात तर डायरेक्ट इकडे कॅम्पिंग करू शकता. वाघ बीग काय नाही इकडे. चला, पुढे जाऊया आपण आता. इथून काय छोट्या टाक्या आहेत.
लहान मुलांना.
हा, इकडे मोठा पाण्याच्या बाटल्या किती टाकल्यात. शिट. हुप. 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 हे बघ. इकडून. इकडंच. वरती जाऊया.
हा जुना बांधकाम आहे, हा नंतरचा बांधकाम आहे, तो पण नंतरचाच बांधकाम आहे. चला जाऊया पुढे.
ते थांब, ते येतात ते वरती.
चलो, इथून आता खाली जायचं आहे. इथून उतरायचं म्हणजे टेन्शनच आहे. जाम मोठी पायरी. वास. चल ये इकडे.
आम्ही तिकडे खजूर खाणार आहोत.
हो ना, चल ये मग खजूरच देतो तुला.
उतर उतर, क्लाइंब डाऊन कर. सोपं आहे. अरे सोपं आहे एकदम.
हे काय धान्य कोटा नसेल काय? हे LED आहे का रे? हा हा, अरे वा, फोटो मस्त लिहिते. काय अंबरखाना
हा, असू शकतो.
नाही, धान्य कोटा आहे काय? वरतून धान्य टाकायचं. हा हा, तुम्हाला माहीत जास्त.
अंबरखाना तयार
AMP Amol.
नाही हो. ते रूम आहे.
हा नाही, रूम अशा कशा?
मग नाही रे बाळा.
सर सांगतील ना. सर काय
अंबारखाना नाही आहे.
बोल.
अंबरखाना पण नाही आहे. अंबरखाना वन पीस असते.
इमारत म्हणूनच त्याचा उल्लेख आहे, असं काय लिहिलंच नाही अंबरखाना वगैरे काय आहे म्हणून. इमारती असं सांगितलंय किंवा अंबरखाना पण असू शकतो.
अंबारखाना असा नसतो.
अंबरखानाचा हेतू काय?
अंबर
ये इथे पण कॅम्पिंग झाली असती मस्त.
काम बरंच वेळ आहे किल्ल्यावर.
मस्त इकडे पण हा पण मस्त होता पॅच.
हे बघ, इथून टाकायचे ते धान्य असं आहे.
नाही, हे इकडे सगळे पडलेले अवशेष.
लोळत लोळत खाली गेला असता.
आला मॅप आला, थांबा तुम्हाला सांगतो काय आहे ते.
आता मग हाताची डाऊन.
इकडे पण सर्व पडलंय. इकडे राजवाडा होता वाटतं. हो रे, हे ते राजवाडा होता.
15 वर्ष आली मग
इथून चौतारा हे तोडलंय बघ. मग तेच ना,
मग आम्ही ब्लॉगिंग करत नाही. आम्हाला पण
छोटे छोटे देवले आहेत. इकडे बहुतेक आंघोळीसाठी असेल. चला, आतमध्ये आंघोळीसाठी आहे. हा भाई, इकडे दरवाजा आहे रे, तो दरवाजा इकडे आहे मागे.
5 लाखाचा मोबाईल आहे माझा.
ए फोटो काढ.
ढासळलाय वाटतो इथून.
फोटो काढतो पहिला.
किती फोटो काढ.
चौतारे वगैरे निघलेत.
काम खातला उठलो पण तो.
गेम करतील ना आपला केशरचा केलेला तसा.
आम्ही तर
अरे हे बघ, संपलाय बघ, हे बघ. तुम्ही काय येऊ नका बघ, संपलाय ना काय रे, संपलाय संपलाय. अरे कशाला संपलाय संपला दादा, बघ काहीच नाही, बघ काहीच नाही.
आता वैभवच्या दोन गोट्या बाकी आहेत.
हे व्हिडिओ
तरी तुझा पाऊस दिसत आहे ना.
पाऊस नको.
आयुष्यभूत काय आली गँग.
या या या, अशा सांगता ऐकत नाही.
काय भंडारा आहे का इकडे?
आकडे
तीन झाल्या त्यांच्यात पण दोन उचलल्या मी टाकलेल्यातल्या काल टाकलेल्या दोन उचलल्या.
माकड ते चक इकडून चल, इकडून चक्कीच झालं.
तिथून नाही,
अरे इथून खाली उतरत आहे तो, तिकडून डायरेक्ट तिकडे जाशील तू. इकडूनच आहे ना तो.
तुला सांगतो तिथून नाही येतो मी.
अरे इथून काय असता तू.
चल.
हा इथे नाही.
चला आता फोटोशूट करून घेतो थोडा. भरपूर ड्रोन उडवला. हे बघ मस्त डिझाईन आहे चौथऱ्याची.
पोझिशन
माझा घे झालं तुझा.
हा चला तर मित्रांनो, फायनली आमचा हा जाळणा जाळणा ना जाळणा जाळणा ना गाळणा गाळणा आणि जाळणा एक शब्द येतो.
झालं. गाळणा
तर हा आमचा एक पूर्ण बघून झालेला आहे. आता थोडा महादरवाजाच्या इथे थोडी फोटो काढतो आणि दुसऱ्या गडाच्या इकडे जातो. हे बघ कंकराला इथे जातो.
कंकराळा
मस्तच वाटतं यार,
भारी आहे भारी आहे.
भारी आहे भारी आहे. अजून थोडा काम करतायत थोडे थोडं थोडं, कारण की बरंच काम केलेलं दिसतो इकडे. चला तर मित्रांनो, कालच्या दोन किल्ल्यांपेक्षा हा गाळणा किल्ला पाहण्यासाठी एकदम मस्त आहे. काही याचे तटबंदी वगैरे मस्तच म्हणजे एकदम एवढे ढासळलेलं नाही.
वास्तू वरच्या इमारत वास्तू व्यवस्थित आहे असं बोर्ड.
हां, बाकी कालच्या दोनपेक्षा हा किल्ला मस्त आम्हाला पाहण्यासाठी मस्त वाटला. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट गड किल्ल्यावरती. तो पण कंकराला इथे चालू आहे, तोपर्यंत ही व्हिडिओ इथेच थांबवतो.
कंकराला.
जास्त व्हिडिओ पण बनवून काय उपयोग नाही. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.